तुम्ही लिहिलेलं त्यांचं?
तुमचं नॉन कसं काय झालं मग?
कोणाचं?
नॉन झालं कसं काय तुमचं मग?
नॉन कसं काय झालं? नॉनचा तुमच्याकडे नव्हता सर, तो होईल कुठून तुमच्याकडे? नॉनचे कोणाकडे होते? तिन्ही सरांचे नाव सांगतो तुम्हाला मी.
कोणाकडे होते?
नॉनला आमच्या तहसीलदारकडे होते, नॉनला शेळके मॅडमकडे होते, त्याच्यानंतर तिकडे आहे ना साबळे सरांकडे झालं.
तुमचे दाखले अडकले सगळ्यांचे.
तुम्ही काय सांगता?
मध्ये या, मध्ये या, बोला तुम्ही 2 मिनिटं या आतमध्ये. पत्रकार घेतो यांच्या बातम्या लावून.
काय माहिती का, आपण बोललं का साहेब चुकीचं होतं. मला एक सांगा, मला एक नाही, थांबा ना, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही बोलायचो.
यांनी न बघता हे काय लिहून दिलं मला सांगा.
कोणी लिहून दिलं हे?
यांनी लिहून दिलेलं आहे, न बघता कम्प्युटरला कोणत्याही प्रकारचं चेकआउट न करता 2 दिवस मी माझ्या चक्रा मारून काम केलं असतं ना साहेब.
यांनी लिहून.
आम्हाला कोणत्या गोष्टी सर थांबा, तुम्हाला ओढण्याचा अधिकार नाही.
सर सर ऐका, पत्रकार आहे, पत्रकार आहे, मी पत्रकार आहे.
प्रायव्हेट ऑफिस आहे, काही काय प्रायव्हेट जागा नाही तिथे.
सरकारी कार्यालय आणि
प्रायव्हेट थोडी आहे का तुम्ही थोडी प्रायव्हेट कार्यालय
बंद कर तुम्हाला हे सांगतोय तिथे.
शासनाचा नियम आहे. एक मिनिट सर, शासनाचा बेकायदेशीरपणे तू कोणी
या बा, तुम्हाला 28ला बोलवलं याचा अर्थ असा नाही.
सर हे बा, मी माझं आहे ना तुमच्याशी भांडणं हा माझा प्रत्यय नाही, ऐकून घ्या. तुमच्याशी भांडणं काय माझा प्रत्यय नाही आहे, तुमची माझी काय पर्सनल दुश्मनी पण नाही. पण जर एका ऑफिसला सर्व्हर चालतंय आणि दुसऱ्या ऑफिसला काहीच चालत नाही, ही गोष्ट तुम्हाला कुठपर्यंत मान्य आहे आम्हाला सांगा ना.
मग दाखवा तुम्ही मला.
सर काय लिहून दिलं? तो कागद द्या बरं.
आम्ही कसं दाखवू?
इथे येऊन बसा, इथे येऊन बसा.
मला 26 तारखेला बिना दाखले पाहता, बिना कम्प्युटरला चेक करता 28 तारीख लिहून दिलेली आणि कोणत्याही प्रकारची 28 तारीख लिहून दिली, का बरं लिहून दिली
नाही नाही, इथं बसा ना तुम्ही, इथं बसा ना तुम्ही, इथं बसा
तो कागद
न चेक करता?
ना.
द्या, तो कागद घ्या.
हा काय इथे कागद त्यांच्या समोर ना, ये बा, न विचारता त्यांनी डायरेक्ट लिहून दिलं.
मोबाईल ओढू राहिले माझ्याकडून, ते कागद घ्या एक मिनिटं.
तुम्ही 28 तारखेला, 28 तारखेला आल्यानंतर ते सांगता कोणती डेट झालेली नाही, ना फर्स्ट आहे ना सेकंड आहे ना थर्ड आहे.
भावे सरांना, मी भावे सरांना बोलून घेतो इथं. 2च मिनिटं थांबा.
नाही सर, आपण विचारतो बोलतो त्याचा गैरफायदा नाही.
इथं काय
आम्हाला काय भांडणं नाही ना, आमचे काम मला कोणाचेच नाही थांबवायचे.
28.
तिकडच्या रिक्षला 2 2 3 3 4 4 कामं का होईना निघताय. आम्ही केव्हाच इथं बसले, आम्हाला एकच सांगितलं जातं 5 मिनिटं बाहेर थांबा, 10 मिनिटं बाहेर थांबा.
अहो मग सर्व चालत नाही तर मी काय करू
सर
अरे एक एक तर काम करा ना
त्याला?
सर इकडे या तुम्ही.
तुम्ही.
मला आहे ना डिटेलमध्ये सांगा, यांनी काही छळ छळ कशा प्रकारे केलं एवढं सांगा मला फक्त.
अरे काय आता भुवनचे बोलायचं आपण पण 4 वेळेस आपण अरे 21 तारखेला दाखले काढायला दिल्यानंतर यांनी ना 22 तारखेला इथं आल्यानंतर कोणत्याही प्रकारचं चौकशी न करता 28 तारीख लिहून दिली.
नाही, मीडियाला द्यायचं आहे. अरे इथं अहो, आपण येडे का 7 वेळेचे? बरोबर.
28 तारखेला आल्यानंतर हे सर्रासपणे सांगताय का आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र तुमचे आलेले नाही.
मी 28 लिहून दिली म्हणजे मी माझ्याकडे चेक केलाय तो.
हां
पुन्हा ABCD करायला तिकडे दुसऱ्या ऑफिसला पाठवलं, तिकडनं आता करून आणलं तर आता नेट
बरोबर.
हे त्यांचे काम आहे तिकडनं कोणतं कोण केलं
बंद आहे.
हां बरोबर.
माहिती आहे का?
अहो तुम्ही कोणत्या बेसवर सांगितलं मग सर?
कोणत्या पेसवर म्हणजे मी चेक करायला गेलो, मी माझ्याकडे चेक, मी माझ्याकडे चेक करायला गेलो, मी विचारलं कोणाला तुम्हाला, तुम्ही हे दाखला आहे काय?
कोणत्या बेसवर? तुम्ही उद्या तुमच्याकडे कोणी आलं तुम्ही डायरेक्ट लिहून देणार आहे का? नाही नाही नाही, तुमच्याकडे कोणी आलं तर तुम्ही डायरेक्ट लिहून देणार आहे का?
तुम्हाला हे पण विचारलं दाखला आहे काय म्हणून.
नाही नाही, मला एक सांगा ना, तुम्ही एक जबाबदार व्यक्ती टॅबलवर काम करताय, तुमच्याकडे कोणी आलं तुम्ही डायरेक्ट लिहून देणार आहे 28 तारखेला या, 30 तारखेला या?
मी विचारलं प्रत्येकाला, मी प्रत्येकाला विचारलं तो.
सर तुम्हाला कुठपर्यंत पटते ही गोष्ट? यांनी माझ्या कोणत्याही प्रकारचे चेकआउट न करता मला डायरेक्ट तारीख दिली. मी आजच्या तारखेला आलो, यांनी मला दाखला द्यावा, संपला विषय.
मग मी ॲप्रूव्ह
मग त्यांनी तो कुठेही द्यावा, चेक करता मी ना चेक करता द्यावा.
हळू बोला तुम्ही, हळू हळू बोला, हळू बोला,
नाही,
हे हळूच बोलतोय ना,
हळू, एवढ्या जोराने कशाला
मी अप्रूव्ह करणार आहे दाखला. मी नाही
कश कोण
बोलताय तुम्ही?
बोललो की अप्रूव्हला
हळू बोलतोय? आमच्या आवाज तसे.
हळू बोला,
जनता तापलेली.
नाही, मी अप्रूव्हला मी नाही बोललो का तुम्हाला?
अहो अप्रुव्हललाच तुम्ही नाही म्हटले ना साहेब.
खालून कस काय नाही बोललो अप्रूव्हल तुम्हाला?
अहो तुम्ही बिन सर तुम्हाला मागाशी पण रिक्वेस्ट केली, तुम्ही बिन बोलता.
मी अप्रूव्हला नाही बोललेलं नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. अजिबात नाही. मी खोटे आरोप मी सहन करणार नाही.
बरं मला एक सांगा तुम्ही, नाही नाही तुम्ही बिन बोलता कसं लिहून दिलं मग?
खोटे आरोप मी सहन करणार नाही.
नाही नाही खोटे कसले, मी खरे आरोप करतोय, तुमचं हस्ताक्षर इथं.
हा आहे ना, इकडे नाही मग
लिहिले. एक मिनिट. याचं तसं हे तसंच हे तसंच राहू,
हा हे तुम्ही लिहिलेलं नाही का? मला एक सांगा, तुम्ही लिहिलेलं नाही का?
इकडे द्या, इकडे द्या,
तसंच राहू,
तुम्ही
इकडे द्या तुम्हाला दाखवतो.
तसंच राहू.
लिहिलेलं नाही का?
हा यांची अंतिम तारीख काय कॉलेजची?
हा, अंतिम तारीख नाही.
काय आहे?
तुम्ही किती तारखेला दाखले हे लिहून दिलेलं आहे?
हे मला 8वी तारीख सांगताय अंतिम.
28 तारीखच सांगितली मी तुम्हाला.
द्या द्या, इकडे इकडे द्या.
अजून एक 4 जणांसमोर सांगतो, 28च तारीख बोललो मी. तुम्ही 28 तारीख त्याच्यावर बिन बघता लिहून दिली, का बरं लिहून दिली मग?
काय तुम्ही
काका, इथं थोडं
का बरं लिहून दिली सांगा बरं. तुमच्याकडे जर माझे एक पण डॉक्युमेंट अपलोड नाही ना, मग तुम्ही कोणत्या बेसवर 28 तारीख लिहून दिली?
मग तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे आले.
तुम्ही कशाला लिहून द्यायची? तुम्ही सांगायचं होतं माझ्याकडे नाहीये म्हणून. तुमच्याकडे काही चालेल नाही डाटा आहे, तुम्ही प्रूफ द्यायचं होतं मला.
विषय तुमचा दाखला होता
तुमचा कागद घ्या.
अहो तसं नाही सर, खोटं नका साहेब, अहो खोटं नका बोलू.
कागद घ्या तुमचा, तुमचा कागद घ्या.
मी काय तो मला काय मला तिथं काय स्वतःची प्रसिद्धी नाही करायची.
मला मला
मी ना आज 20 वर्ष झाले कलेक्टर कचेरीमध्ये रोज येतो.
मला खोटं बोलायची गरज नाही.
मला माझी ओळख दाखवून मला माझे काम करता येईल. मी नाही करत ते कधी बोलत पण नाही. आम्ही सरळ सरळ पद्धतीने
मला खोटं
तुम्हाला काही बोलायचं आहे ना तर सरांसंग बोला, इथे जास्त
येतोय. अहो सरांसंग म्हणजे ते डायरेक्ट सर्रासपणे खोटं बोलताय तुम्ही, त्यांच्याशी बोलायला विरोध करताय आम्हाला.
नाही नाही, तुम्ही
काय खोटं बोललो?
सर जाऊ दे, एक काम करा, तुम्ही तुमच्या टेबलाचं काम करा, आम्ही आमच्या टेबलाचं काम करतो, संपला विषय.
सरांशी बोल, तुम्ही सरांशी बोल, सरांशी बोलून घ्या.
तुम्ही मध्ये बोलूच नका ना. तुमचा काही रोल नाही तर तुम्ही मध्ये बोलूच नका ना काका.
तुम्ही सरांशी बोलून घ्या.
जनतेला आहे ना, जनतेला जनतेला
तुमचा रोल नाही तर मध्ये बोलूच नका ना.
तुम्ही सरांशी बोलून घ्या.
सर, जनतेला व्यक्त होण्याचा अधिकार आहे आणि हा सात्विक सात्विक संताप चालू आहे इथं आणि
मग तुम्हाला बोलण्याचा काहीच अधिकार नाही सर. आम्ही बोललो तर तुम्हाला राग येतो
मी
जनतेचं
पाहिलं का?
काय म्हणतो, तुम्ही सरांशी बोलून घ्या तिथे बस.
तोंड दाबायचं नाही.
काय बोला ना तुमच्या सरांना, इथं सगळं गोंधळ सरांना बघू द्या.
सरांशी बोल बोला मग, येत आहे ना सर, तुम्ही सरांशी बोलून घ्या. तुम्ही असं सरांशी बोलून घ्या तुम्ही.
हा मग येऊ द्या ना, थांबलोत ना आम्ही, सगळी जनता इथं थांबलेली, थांबू द्या ना.
एवढे जास्त जोरात बोलायचं काही कारण नाही तुम्हाला तिथं.
कोणी जोराने बोललो नाही सर, कोणी जोराने बोलत नाही
हा, तुम्ही केव्हाचे जोराने बोलताय तिथं. तुम्ही सरांशी बोलून घ्या, त्यांच्याशी या नंतर.
सर. आम्हाला कोणाला जोरात बोलायची गरज नाही, आम्हाला आमच्या कामांची गरज आहे.
हा,
आम्ही काय इथे का भांडणं करायला आलो का आम्ही?
साहेबांना भेटून घ्या ना. साहेब येत आहे,
येत आहे साहेब.
साहेब येत आहे, साहेबांना भेटून घ्या त्यांच्या.
अहो सर, सर्व्हर डाऊन आणि काय लफडे चालू आहे ते सगळे ॲडमिशन रूल रोखले गेले पोरांचे. काय 17 चक्र राहिलं, त्यांना भेटून नाही राहिलं काही.
उद्या काका 29 तारीख आहे. मला सांगा 30 तारीख कॉलेजला जर शेवटच्या दिवशी दाखले अपलोड केले नाही, थांबा असं नका बोलू. शेवटच्या दिवशी जर दाखले अपलोड केले नाही ना, त्याचे लोक ऍडमिशन म्हणते डायरेक्ट ओपन मध्ये घ्या म्हणता.
70,000 फी आहे, 70,000 रुपये आहे.
प्रत्येकाकडे तेवढा पैसा नाही काका. मग आता हे कोणी सांगायचं?
किती?
मला 70 सांगितले होते त्यांनी.
काय काय 70 काय?
ओपनमध्ये, ओपनमध्ये, ओपन OBC
हां
नंतर ओपन मध्ये ऍडमिशन करायला लागेल त्याचे ऍडमिशन.
आणि BCमध्ये
हां हां बरोबर. कास्ट सर्टिफिकेट वाटलं जनतेचा ना प्रचंड छळ केला जाऊ राहिला आणि काय सर्व्हर डाऊन, 15 दिवसापासून सर्व्हर डाऊन, काय प्रकारे काही कळून नाही राहिलं.
फरक पडतो ना भरपूर.
मान्य आहे ना, आम्ही पण मान्य करतो सर्व्हर डाऊन, आम्हालाही कळतं थोडंसं होतं थोडंफार, पण एवढं नाही ना रे
नाही ना, पण काय करोडो रुपये दिले त्या सर्व्हरसाठी, करोडो करोडो रुपये जनता देते सर्व्हरसाठी, यांचे सर्व्हर डाऊन कसं काय असतात? आणि पोलीस महासंचालकांनी सांगितले पब्लिक प्लेस आणि गव्हर्नमेंट सर्वंट आणि सरकारी कार्यालयामध्ये तुम्ही ना शूटिंग करू शकता, शूटिंग चालेल. आणि का आम्हाला रोखलं जात आहे शूटिंग करण्यासाठी? आणि काय जर आमच्यावर काय कलम लावायचे ना माझ्यावर लावून टाका ना, मोबाईल वाढायचं कारण नाही कोणाचंच माझा.
हळू बोल रे मित्रा. काय नाव काय तुझं? हळू बोल, जास्त मोठ्याने बोलू नको तू.
चला आता थोड्या वेळात भावे सर येतील, थांबा तुम्ही बाहेर सगळे, मी करतो यांचं बरोबर कार्यक्रम.
हा, काय कारण तर तो पाहतो तुझं.
सर. धमकी नका देऊ सर, धमकी नका, धमकी नका देऊ.
धमकी नको देऊ तू. काय बोलतो काय बघतो काय?
जसं मग
धमकीचा काय विषय?
नाही नाही, तो ऐकून घ्या, तो काय म्हणतो?
तुम्हाला तुम्ही तुमचे ऑफिसर आल्यानंतर करायचं बोलतो ना तो.
ऐकून घ्या.
तुम्हाला धमकी दिली का?
कोणाला?
का नाही, यांचा कार्यक्रम काय करायचा बघून घेईल सर आल्यानंतर.
मी तुम्हाला काय
तुम्हाला काय कार्यक्रम म्हणजे तुम्हाला कोणी मारझोड करायला नाही आले इथं.
कार्यक्रम
कामं सरळ झाले असते तर कशाला कोणी एवढं भांडलं असतं?
बोलतो कसं काय तो तसा?
मग?
का कार्यक्रम करतो
तुम्हाला तर एक तर मध्ये बोलण्याचा राईट पण नाही. तुम्ही
कोण म्हटलं तुम्हाला राईट नाही? तुम्हाला कोण म्हटलं राईट कर्मचारी कर्मचारी मी इथला.
मी सांगतो ना, तुमच्या भांडणच नाही. बोला, तुमचा अधिकारी बोला, त्याच्यानंतर आपण बोलू ना.
हा, आले आले का साहेब?
एवढं नाही.
हा.
बोला साहेबांना.
हो, येऊ द्या ना.
साहेबांना एवढा दिवस दिवसभर आहे ना ऑफिस सोडून फिरायचा अधिकार नसतो साहेब. काम आम्ही पण पाहिजे.
तुम्ही आधी समजून घ्या काय ते, मग बोला.
आम्ही समजून घ्या, आम्ही समजून घ्या.
ते फिरून घ्या, अधिकार नसतो ना, ते फिरून घ्या ना, अधिकार नसतो हे तुम्ही नका सांगा.
आपण काही इथे भांडणं करतोय का? कोणाला मारतोय का मी अजून?
भांडणं नाही ताई, सर. हम्म.
तुमचं काम होण्याशी मतलब आहे तुम्हाला फक्त. काय करायचं तुम्हाला बाकीचं?
थोडं शांत घ्या.
अहो, काम होण्याशी
हो सर, ऐका, विषय संपल तुमचा. 2च मिनिटं थांबा. तो 2 मिनिटं थांबून घेऊ आपण साहेब बाहेर. आपण झालो गुलाम आणि ते झाले मालक, त्याच्यामुळे हा सगळा गोळ झालाय.
पेपर दुनियाभरच्या पावत्या भेटतात आपल्याला.
बरं ठीक आहे, थांबा, थांबा. बस.